नमस्कार राज्यामध्ये जर बघितलं तर जय कांद्याचे खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत जालनामध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये सरासरी आठशे ते हजार रुपये हिंगणामध्ये बघितले तर जास्तीत जास्त दोन हजार तर सरासरी एकोणीसशे रुपये मार्केट हिंगणामध्ये पाहायला मिळत आहे एकंदरीत बघितले तर आवकसुद्धा मोठ्या प्रमाणात नाही सर यानंतर नागपूरमध्ये कमीत कमी सातशे सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंत मार्केट नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे या ठिकाणी दोन हजार क्विंटलची आवक नागपूरमध्ये आलेली आहे यानंतर जर बघितलं तर सोलापूरमध्ये बारा हजार क्विंटलची आवक आलेली आहे कमीत कमी या ठिकाणी हजार रुपये जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट जे आहे सोलापूरमध्ये पाहायला मिळत आहे या ठिकाणी बारा हजार क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे मुंबई मुंबईमध्ये तेरा हजार क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे कमीत कमी एक हजार रुपये सरासरी तेराशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंत मार्केट जे आहे या ठिकाणी यानंतर जर बघितलं तर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त तेराशे रुपये तर सरासरी आठशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब या ठिकाणी नक्की करा धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत